नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज जळगाव. आपण अ, आता आहोत शेठ लाना हायस्कूलमध्ये आणि इथे किशोर महोत्सव आयोजनचे अ, करण्यात आले असून अ, येथील जे मुख्याध्यापक सर आहेत अ, देशपांडे सर यांच्या माध्यमातून इथं विविध उपक्रम राबवले जातात दरवर्षी आणि या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा इथं एक किशोर महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसचे आयोजन इथं करण्यात आलेले आहे. आपण बघू शकता की अ, अ- अत्यंत चांगल्या प्रभावाचे या सरांचं मार्गदर्शन या इथं मुलांवर असतं आणि अ, शेठ लाना हायस्कूलमधलं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना उत्सुकता लागलेली असते की आपण या वर्गामध्ये शिकत आहोत, या वर्गामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे शिक्षण मिळणार आहे, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळणार आहे. देशपांडे सरांनी सर्व मुलांना एक पाल्य समजून नाही तर आपला घरचा व्यक्ती समजून असं वागवून त्यांनी दिलेले आहे. आपण देशपांडे सरांशी याबद्दल बोलू इच्छितो. देशपांडे सर, आपण अ, इथं आल्यापासून अ, शिक्षण वर्गामध्ये खूपसा बदल झालेला आहे. या संदर्भात अ, जो आपण किशोर महोत्सव आयोजन केलेला आहे या महोत्सवानिमित्त आपणास काय बोलू इच्छितो?
या किशोर महोत्सवाअंतर्गत नेहमीच आम्ही विज्ञान प्रदर्शन भरवत असतो, पण यावेळेस बावीस डिसेंबर आमच्याच विज्ञान शिक्षक सौ सुवर्णा वंजारी आणि पंकज खंडाळे सर यांनी सुचवलं की बावीस डिसेंबर आपण मॅथमॅटिक्सचे नवीन उपक्रम राबवूया. शेठ लाना सार्वजनिक विद्यालय किशोर महोत्सवाअंतर्गत विविध उप उप उपक्रम आम्ही नियमित करत असतो. दरवर्षी आम्ही विज्ञान प्रदर्शन भरवतो, पण यावर्षी आमच्या शाळेतील विज्ञान शिक्षकांनी म्हणजे पंकज खंडाळे आणि सौ सुवर्णा वंजारी यांनी आम्हाला सांगितलं की आपण बावीस डिसेंबर हा मॅथमॅटिक्स डे असतो, तर मॅथमॅटिक्स डे निमित्त आपण विद्यार्थ्यांकडनं विविध उपक्रम मॅथमॅटिक्सचे मॉडेल्स तयार करूया. आज आपण या ठिकाणी सर्व पाहत आहोत, हे सर्व विद्यार्थ्यांनी मॅथमॅटिक्सचे मॉडेल त्यांनी कसे करावे, वेगवेगळ्या प्रकारे कसे करावे, यासाठी सर्व विज्ञान शिक्षकांनी त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन केलेले आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी जे जे आपल्याला पाहायला मिळत आहेत की जे जे मॅथमॅटिशियन मॅथमॅटिक्सचे शास्त्रज्ञ होऊन गेले गणिताचे, त्यांनी वेगवेगळे जे पोस्टर्स आहेत ते विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. मग यामध्ये जॉमेट्री असेल, मॅथ असेल, याचे वेगवेगळे मॉडेल्स आहेत. त्यानंतर मॅथ ट्रीच्या माध्यमातून मॅथमॅटिक्सच्या संपूर्ण ब्रँचेस दाखवले गेलेले आहेत आणि मग प्रचंड मेहनत ह्या विद्यार्थ्यांनी घेतली आहे आणि याच्यातनं त्यांना आपल्याला गणिताची गोडी निर्माण करता येईल. म्हणजे गणिताच्या गणिताला कोणत्याही विद्यार्थ्याने घाबरू नये, त्याने अत्यंतने आनंदाने वेगवेगळ्या मॉडेल्समधनं गणित त्यांना शिकवता यावं आणि म्हणून म्हणून विद्यार्थ्यांकडनंच हे तयार करून घेतले आहेत.
असे सर्व शाळेतले आमचे सर्व विज्ञान शिक्षक अत्यंत उपक्रमशील आहेत, सर्व शिक्षक उप उपक्रमशील आहेत. त्याचबरोबर या किशोर विज्ञान किशोर महोत्सवाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक किल्ले पण तयार केलेले आहेत. आपण पुढे पाहाल ते किल्ले तयार केलेले आहेत, हस्तकला प्रदर्शन आहेत. प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांकडनं हस्तलिखित तयार करून घेतलेलं आहेत, म्हणजे प्रत्येक वर्गाचं संपूर्ण वेगळं हस्तलिखित आहेत. त्यानंतर आनंद बाजार साहसिक उपक्रम असतील, त्याचबरोबर मॅथमॅटिक्स रांगोळीसुद्धा मुलं काढणार आहेत, ते आवड निर्माण व्हावी गणिताची म्हणून. असे अनेक उपक्रम आम्ही घेत असतो. उद्या आमचा संपूर्ण स्नेहसंमेलन याची थीमच आम्ही केलेली आहेत, हम करे राष्ट्र आराधन.
आपण आनंद बाजार हा आपण साजरा करतो आणि यासाठी दरवर्षी आपले शाळेचे पदाधिकारी आदरणीय माननीय मुख्याध्यापक श्री सचिन देशपांडे सर तसेच सर्व सन्माननीय पदाधिकारी आम्हाला या यासाठी आलेल्या पाहुण्यांचं अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपण त्यांचं स्वागत करणं आद्य कर्तव्य आहे. श्री सचिन देशपांडे सरांना विनंती करतो की श्री श्री दर्शन संजय सोनार, हॉटेल वृंदावनचे संचालक, जळगाव, आणि सर्वात महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट की ते आपल्या लहान शाळेचे
पालदडा.
या ठिकाणी आपल्या सर्व पाहुण्यांचं परीक्षक या सर्वांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत. विद्यार्थ्यांनी आता पाहुण्यांनी आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. तुम्ही आपल्या बाजारात आनंद लुटण्यासाठी हरकत नाही. तुम्हाला.
सर्व स्टॉलधारकांना सूचना, व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने आपले ग्राहक आहे. कोणीही कागद इकडे तिकडे टाकणार नाही, डस्टबिनमध्येच टाकावे. पैसे मोजून लागलेला खर्च, उत्पन्न.
शिक्षण प्रसारक मंडळच्या अ, संचलित अ, शेठ लाना हायस्कूल विद्यालय येथे आज किशोर महोत्सवचे आयोजन अ, करण्यात आले होते. यामध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून इथे एक उत्कृष्ट असा कामगार अ, कार्यक्रम इथं राबवण्यात आला असून यामध्ये अ, जो आनंद बाजार जो आपण आता बघितला त्या बाजारमध्ये अ, मुलांना व्यापारी बुद्धी कशी मिळेल या संदर्भामध्ये अ, उच्च शिक्षण माध्यमातून अ, देशपांडे सरांनी एक चांगलासा अ, उपक्रम इथे राबवलेला आहे. या संदर्भामध्ये उद्या आपण अ, परत भेटूया. उद्या आपण इथे संगीत अ, कार्यक्रमाच्या महोत्सवाला परत भेटूया. मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव.